सदर व्हिडिओ पूर्णपणे सत्य अनुभवावर आधारित असून याचा फक्त वास्तवाशीच संबंध आहे. व्हिडिओ बनवताना वास्तवाशी कोणतीही छेडछाड केलेली नाही. मी मागील वर्षी देशातील सर्वात जास्त म्हणजे एकरी अठ्ठावीस क्विंटल उत्पादन घेणाऱ्या प्रशांत पाटील सर यांच्या मार्गदर्शनाखाली सोयाबीन पीक घेतले होते. त्या पद्धतीमुळे मला आजूबाजूच्या शेतकऱ्यांना जेवढं उत्पादन पाच एकरात निघालं तेवढं मला फक्त दोन एकरात निघालं होतं. त्यामुळे तुमचेही उत्पादन दुप्पट झाल्यास हा केवळ योगायोग असणार नाही. हा व्हिडिओ लाईक आणि चॅनेल सबस्क्राईब केला नाही तरी चालेल, परंतु ही माहिती संपूर्ण पहा आणि शेतकऱ्यांच्या प्रबोधनासाठी इतर शेतकऱ्यांनाही पाठवा.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण सोयाबीन या पिकाबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहोत. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर सोयाबीन या पिकाबद्दल कोणालाही कोणतीही शंका राहणार नाही याची मला खात्री आहे. शेतकऱ्यांना कोणाचाही सल्ला घेण्याची गरज लागणार नाही. जे शेतकरी माहितीच्या अभावामुळे जास्त खर्च करत होते त्यांचा अवाजवी खर्च बंद होईल आणि जे शेतकरी खर्चच करत नव्हते ते खर्च करायला सुरुवात करतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपला चॅनल सबस्क्राईब केला नाही तरी चालेल, पण तुमचे उत्पादन वाढवण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दुसऱ्याही शेतकऱ्यांना पाठवा. माझा व्हिडिओ बनवण्यात एकच स्वार्थ आहे, तो म्हणजे इथून पुढे मला कोणालाही फोन कॉलवर सोयाबीनबद्दल माहिती द्यावी लागणार नाही, कारण हा व्हिडिओ पाहिल्यानंतर सर्वच शेतकरी सोयाबीनचे तज्ज्ञ होतील. चला तर नमनालाच घडाभर तेल न घालता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. जर सोयाबीनचे उत्पादन दुप्पट तिप्पट करायचे असेल तर हा व्हिडिओ पहा. खुरपणीवर होणारा व्यर्थ खर्च टाळायचा असेल तर हा व्हिडिओ पहा. सोयाबीनची शास्त्रीय आणि अनुभवावर आधारित माहिती पाहिजे असेल तर हा व्हिडिओ पहा. सरकार शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करू शकत नाही, त्यासाठी शेतकऱ्यालाच आपले उत्पादन दुप्पट करून आपलं उत्पन्न दुप्पट करावं लागणार आहे. उत्पादनात साठ टक्के वाटा हा त्या वाहनाचा असतो आणि चाळीस टक्के वाटा हा व्यवस्थापनाचा असतो. ज्या शेतकऱ्यांना सोयाबीनचे उत्पादन एकरी वीस ते पंचवीस क्विंटलपर्यंत वाढवायचे आहे त्यांनी हा व्हिडिओ पहा. ज्यांना विश्वास नसेल त्यांनी सालाबादप्रमाणे पहिले पाढे पंचावन्न हे चालू द्या. सोयाबीन उत्पादनाची सुरुवात होते सीड जर्मिनेशन टेस्टपासून, म्हणजे सोयाबीन बियाणाच्या उगवण क्षमता चाचणीपासून. ही चाचणी करण्यासाठी ओल्या बारदानाच्या तुकड्यावर शंभर बिया घेऊन ते बारदान सावलीत गुंडाळून ठेवावे. चार ते पाच दिवस त्याच्यावर दिवसातून एकदा पाण्याचा शिडकाव करावा. चार ते पाच दिवसांनंतर त्या शंभर बियांपैकी किती बिया चांगल्या उगवल्या हे पाहावे. जर ऐंशीपेक्षा अधिक बिया उगवल्या असतील तर ते बियाणे पेरणीस योग्य आहे आणि जर सत्तरपेक्षा कमी बिया जर उगवल्या असतील तर ते बियाणे पेरणीस वापरू नये.
बीज प्रक्रिया. बीज प्रक्रिया हा सोयाबीन शेतीतील सर्वात जास्त दुर्लक्षित पण अपरिहार्य असा घटक आहे. बीज प्रक्रिया केलेल्या बियाण्याचा उतार चांगला होतो आणि रोपे मूळकूज, खोडकीड या रोगांना बळी पडत नाही. संत तुकाराम महाराजही सांगून गेलेत, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. तर ही बीज प्रक्रिया आपण दोन पद्धतीने करतो. पहिली पद्धत म्हणजे जैविक पद्धत आणि दुसरी रासायनिक पद्धती. जैविक पद्धतीमध्ये आपण पी एस बी, ट्रायकोडर्मा आणि रायबोझियम यांचा वापर करतो. जर पी एस बी, रायबोझियम आणि ट्रायकोडर्मा पावडर रूपात असतील तर आपण पंधरा किलो बियाण्यासाठी अडीचशे ग्रॅम पी एस बी, अडीचशे ग्रॅम रायबोझियम आणि अडीचशे ग्रॅम ट्रायकोडर्मा यांचा वापर करतो. याचा वापर करण्यासाठी संपूर्ण बियाणे सावलीत पसरून घ्यावे. त्यावर तीनशे मिली पाणी आणि शंभर ग्रॅम गूळ यांचे द्रावण करून ते शिंपडून घ्यावे, जेणेकरून पी एस बी, रायबोझियम आणि ट्रायकोडर्मा यांची पावडर त्या सोयाबीनच्या बियाणांना चिटकून राहील. जर तुमच्याकडे पी एस बी, रायबोझियम आणि ट्रायकोडर्मा लिक्विड स्वरूपात असतील तर त्या कंपनीने किंवा तुमच्या भागातील के व्ही केने सांगितलेल्या शिफारसीनुसार त्याचा वापर आपण बीज प्रक्रियेसाठी करू शकतो. बीज प्रक्रियेची दुसरी पद्धती ही रासायनिक पद्धती आहे. रासायनिक पद्धतीमध्ये आपण थायरम हे कॉन्टॅक्ट फंजिसाईड तीन ग्रॅम प्रति किलो आणि कार्बोडेन्झिम हे सिस्टेमिक फंजिसाईड अडीच ग्रॅम प्रति किलो बियाण्यासाठी वापरतो. ही थायरम आणि कार्बोडेन्झिमची पावडर बियाण्याला चिटकून राहण्यासाठी गुळाच्या द्रावणाचा उपयोग इथेही करू शकतो. संपूर्ण बीज प्रक्रिया पेरणीच्या आधी अर्धा तास करावी. त्यानंतर बियाणे सावलीत सुकून द्यावे व त्यानंतर लगेचच पेरणी करावी. बेसल डोस म्हणजे खत व्यवस्थापन, म्हणजे पेरणीच्या वेळी द्यावयाची खतांची मात्रा. यामध्ये सर्वात जास्त शेतकरी चुका करतात, कारण काही शेतकरी खतेच टाकत नाहीत आणि जे टाकतात ते चुकीचा डोस टाकतात. त्यामुळे ज्या प्रमाणात उत्पादन यायला पाहिजे तसे येत नाही. चला तर आपण पाहूया सोयाबीनसाठी एकरी कोणता बेसल डोस टाकावा. त्यासाठी सर्वप्रथम शेणखत हे एकरी तीन ते चार ट्रॉल्या टाकून घ्यावे, कारण शेणखताशिवाय शेती म्हणजे रामाशिवाय रामलीला आहे. कारण शेणखत जर आपण जमिनीत टाकले नाही तर ऑर्गॅनिक कार्बनचे प्रमाण जमिनीत राहत नाही आणि जर ऑर्गॅनिक कार्बन मातीमध्ये नसेल तर जी आपण रासायनिक खते टाकतो ती पिकांना अपटेक करता येत नाही. त्यामुळे शेणखताला पर्याय नाही.
त्यानंतर रासायनिक खतांची मात्रा पुढीलप्रमाणे: एकरी तीन बॅगा एस एस पी म्हणजे दाणेदार खत, पंचवीस किलो पोटॅश, पन्नास किलो निंबोळी पेंट आणि दहा किलो बेन्सल्फ यांचा वापर करावा. या व्यतिरिक्त कोणतीही खते टाकू नयेत. आणि सोयाबीन पिकासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे युरिया आणि नत्रयुक्त खतांचा अजिबात उपयोग करू नये, कारण सोयाबीन हे पीक द्विदल वर्गातील असून ते वातावरणातील नत्र शोषून जमिनीला उपलब्ध करत असते, ना की जमिनीतील नत्र शोषून पिकाला उपलब्ध करते. त्यामुळे दहा सव्वीस सव्वीस, अठरा सेहेचाळीस, बारा बत्तीस सोळा, चोवीस चोवीस झिरो यांसारखी खते वापरू नयेत. त्याचा सोयाबीनसाठी काहीही उपयोग होत नाही. त्यामुळे हा व्यर्थ खर्च शेतकऱ्यांनी टाळावा. त्याचप्रमाणे काही नफेखोर शेतकऱ्यांना लुटणाऱ्या कंपन्या जाहिरातबाजी करून आमचं हे टॉनिक वापरा, आमचं हे मायक्रोन्यूट्रिएंट मिक्सचर वापरा, याने सोयाबीनचं उत्पन्न वाढेल अशी दिशाभूल करणारी जाहिरात करतात. अशा भूलथापांना अजिबात बळी पडू नका. आणि यानंतर जर तुम्ही सोयाबीनची पेरणी करत असाल तर पेरणी यंत्राद्वारे सोयाबीनसोबत खतांची पेरणी करावी. आणि जर तुम्ही सोयाबीन टोकन पद्धतीने करणार असाल तर रोटाव्हेटर मारल्यानंतर सरी काढण्याच्या अगोदर संपूर्ण बेसल डोस जमिनीमध्ये फोकून द्यावा. पेरणी किंवा टोकन. सोयाबीनचे एकरी कमी उत्पादन निघण्यास सर्वाधिक कारणीभूत असलेला घटक म्हणजे चुकीची पेरणी पद्धती. साधारणतः शेतकरी बैलांनी किंवा ट्रॅक्टरने पेरणी करतात, ज्यामध्ये दोन फणांमधील अंतर हे नऊ ते दहा इंच असते आणि एकरी शेतकरी पंचवीस ते चाळीस किलो बियाणे पेरतात. त्यामुळे झाडांची गर्दी वाढते. गर्दी वाढल्यामुळे सूर्यप्रकाशाअभावी झाडांची उंची वाढते. आणि आपल्याला एक माहितीच आहे, भुईमुगाला जशा जास्त पाला असेल तर शेंगा कमी असतात, तसेच सोयाबीनमध्ये होते. सोयाबीनची उंची कमरेपर्यंत वाढते. शेतकऱ्यांना वाटतं सोयाबीनचं पीक जोरात आले, पण प्रत्यक्षात त्याला सात ते आठच शेंगा असतात. त्यामुळे ही चुकीची पद्धती बंद करून, ही पारंपरिक पद्धत बंद करून आपण आधुनिक पेरणी पद्धतीचा अवलंब केला पाहिजे. सोयाबीन दोन पद्धतीने घेता येते, एक पेरणी पद्धती आणि दुसरी टोकन पद्धती. आता ज्या शेतकऱ्यांना पेरणी करायची आहे त्या शेतकऱ्यांनी पेरणी करताना सोयाबीनच्या दोन ओळींमध्ये अठरा इंच आणि सोयाबीनच्या दोन झाडांमध्ये तीन इंच अंतर राहील याप्रमाणे पेरणी करून घ्यावी. समजा तुम्ही ट्रॅक्टरने पेरणी करत असाल आणि तुमच्या ट्रॅक्टरच्या पेरणी यंत्राला सात फण असतील तर एका आड एक तीन फण काढून चार फणांनीच पेरणी करावी, म्हणजे अठरा बाय तीन इंचावर पेरणी करेल अशा अनुभवी ट्रॅक्टर चालकाकडून पेरणी करून घ्यावी.
दुसरी आणि सर्वात जास्त उत्पादन देणारी आधुनिक पद्धती म्हणजे टोकन पद्धती. या पद्धतीमध्ये ट्रॅक्टरच्या साहाय्याने साडेतीन फुटांची सरी काढून सरीच्या दोन्ही बाजूला मध्यावर नऊ इंच म्हणजे एका वितेच्या अंतरावर दोन ते तीन बिया टोकन कराव्यात. या पद्धतीचा फायदा म्हणजे या पद्धतीत सर्वात जास्त उत्पादन निघते आणि हवा खेळती राहिल्याने किडींचा प्रादुर्भावही होत नाही आणि जास्त पाऊस झाल्यास पाण्याचा निचरा होतो. आणि त्यात सर्वात महत्त्वाचे म्हणजे ड्रीप वापरता येत असल्याने ड्रीपमधून विद्राव्य खतांचे व्यवस्थापन करता येते आणि उत्पादन वीस टक्क्यांनी वाढवता येते. तणनाशक फवारणी. पेरणी किंवा लावणीनंतर चोवीस तासांच्या आतच तणनाशकाची फवारणी करून घ्यावी. त्यासाठी आपण कांद्याला जे गोल तणनाशक वापरतो ते एक मिली प्रति लिटर म्हणजेच वीस लिटर पंपाला वीस मिली घेऊन फवारणी करून घ्यावी. फवारणी करताना एक दक्षता घ्यावी ती म्हणजे ज्या वाफ्यात किंवा सरीत आपण फवारणी करत आहोत तिच्यावर चालू नये, कारण हे तणनाशक जमिनीवर एक थर लेयर तयार करत असते. आपण त्याच्यावरून चालल्यावर तो लेयर फुटतो आणि तेथून तण उगून वर येते, त्यामुळे खुरपणीचा खर्च वाढतो. त्यामुळे ज्या वाफ्यात किंवा सरीत आपण फवारणी करत आहोत तिच्या शेजारच्या सरीत चालून फवारणी करावी. या फवारणीमुळे सोयाबीन पिकात दीड महिन्यांपर्यंत कोणतेही गवत उगत नाही. शेजारी व्हिडिओ पहा, एका प्लॉटमध्ये सोयाबीनच्या वर गवत निघाले आहे आणि ही गोलची फवारणी केलेल्या प्लॉटमध्ये काडीलाही गवत नाही. दीड महिन्यानंतर सोयाबीनमध्ये गवत उगवले तरी ते सोयाबीनच्या खाली झाकोळून जाते किंवा वशाला पडते, त्यामुळे आपला खुरपणीचा पूर्ण खर्च वाचतो. औषधे आणि विद्राव्य खतांची फवारणी. ज्या शेतकऱ्यांना उत्पादनात वीस टक्के वाढ करायची आहे त्या शेतकऱ्यांनी पाच फवारण्या केल्या पाहिजेत. पहिली फवारणी पहिली फवारणी पेरणी किंवा लावणीनंतर दहाव्या दिवशी करावी. यासाठी क्लोरोफायरिफॉस पन्नास टक्के ई सी हे एक मिली प्रति लिटर याप्रमाणे घेऊन फवारणी करावी. या फवारणीमुळे खोडकिडीचा प्रादुर्भाव रोखता येतो. खोडकिडीमुळे कोवळ्या झाडांची पाने सुकतात आणि तेच झाड पुढे साठ आणि सत्तराव्या दिवसांच्या आसपास पूर्णपणे जळून जाते, त्यामुळे खोडकीड रोखता येते.
यानंतर ज्या शेतकऱ्यांनी पेरणीनंतर किंवा लावणीनंतर तणनाशकाची फवारणी केली नसेल त्यांनी अठराव्या दिवशी तण दोन पानांवर असताना जमिनीत पुरेसा ओलावा असल्यानंतरच फ्युजिफ्लेक्स याची दोन मिली प्रति लिटर पाणी याप्रमाणे फवारणी करून घ्यावी. यामध्ये सोयाबीनच्या तणनाशकाचे प्रमाण जास्त होणार नाही याची काळजी घ्यावी, कारण सोयाबीनच्या उभ्या पिकात कोणतेही तणनाशक फवारले तरी त्याचा सोयाबीनच्या पिकावर विपरीत परिणाम होतो, झाडांवर स्क्रॉचिंग येतं. त्यामुळे सर्वोत्तम पर्याय हाच आहे की पेरणीनंतर लगेचच चोवीस तासाच्या आत गोल या तणनाशकाची फवारणी करून घ्यावी. दुसरी फवारणी ही पंचवीसाव्या दिवशी करावी, कारण तेव्हा झाडांची शाकीय वाढ होण्यास सुरुवात होते, म्हणजे झाडांना फांद्या फुटायला सुरुवात होते. त्यासाठी एकोणीस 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 हे चार ग्रॅम प्रति लिटर आणि मायक्रोन्यूट्रियंट हे तीन ग्रॅम प्रति लिटर याप्रमाणे फवारणी करावी. या फवारणीमुळे झाडांना जास्त फांद्या फुटतात आणि त्यामुळे जास्त फुले येऊन शेंगांची संख्या वाढते. याच दरम्यान जर झाडांवर अळींचा प्रादुर्भाव दिसला असेल तर या फवारणीसोबतच प्रोफेक्स सुपर याची एक मिली प्रति लिटर याप्रमाणे फवारणी करावी. तिसरी फवारणी ही प्लॉटमध्ये पाच टक्के फुले दिसू लागल्यावर करायची आहे. त्यासाठी क्लोरोफायरिफॉस पन्नास टक्के ई सी हे दोन मिली प्रति लिटर आणि बारा एकसष्ट झिरो हे चार ग्रॅम प्रति लिटर याप्रमाणे फवारणी करावी. या फवारणीमुळे जास्त फुले येतात आणि फुलगळ होत नाही. यामध्ये एक दक्षता घ्यावी, ती म्हणजे संपूर्ण प्लॉट जेव्हा फुलाऱ्याच्या अवस्थेत असेल तेव्हा कोणतीही फवारणी करू नये. तशी फवारणी केल्यास झाडावर ताण येऊन फुलगळ होते. तसेच प्लॉट फुलोऱ्याच्या अवस्थेत असताना त्यात फिरूही नये आणि खुरपणीही करू नये. तसे केल्यास तेव्हा परागीभवनाची जी क्रिया चालू असते ती डिस्टर्ब होऊन परागीभवनावर त्याचा विपरीत परिणाम होऊन सोयाबीनच्या पूर्ण शेंगा भरत नाहीत. या दरम्यान जर तुमच्याकडे ड्रीप असेल तर चाळीस ते पासष्ट या दिवसांमध्ये पन्नास किलो अमोनियम सल्फेट तुम्ही दोन टप्प्यांमध्ये विभागून देऊ शकता आणि सत्तर ते ऐंशी या दिवसांदरम्यान चार kilo W D G sulphur हे ड्रीपमधून सोडू शकता.
चौथी फवारणी ही फुलोऱ्याची अवस्था संपल्यावर म्हणजेच पासष्ट ते सत्तर दिवसांदरम्यान करावी. संपूर्ण फुलोरा संपल्यावर झिरो बावन्न चौतीस हे पाच ग्रॅम प्रति लिटर आणि एम पंचेचाळीस हे दोन ग्रॅम प्रति लिटर याप्रमाणे घेऊन फवारणी करावी. असे केल्यामुळे शेंगातील सर्व दाणे भरतात आणि शेंगांवरती काळे डागही पडत नाहीत. यानंतर शेवटची पाचवी फवारणी नव्वद ते पंच्याण्णव दिवसांदरम्यान करावी. सोयाबीनच्या दाण्यांचा आकार वाढवण्यासाठी झिरो झिरो पन्नास हे सात ग्रॅम प्रति लिटर याप्रमाणे फवारणी करून घ्यावी. या फवारणीमुळे सोयाबीनच्या दाण्यांचे वजन वाढते, त्यामुळे आपल्या उत्पादनात निश्चितच वाढ होते. यानंतर कोणतीही फवारणी करू नये. आता काही महत्त्वाच्या टिप्स. सोयाबीनमध्ये युरियाचा कधीही वापर करू नका. युरियाच्या वापरामुळे झाडाची फक्त कायिक वाढ होते, झाडाला पाला जास्त येतो, परिणामी त्याला शेंगा लागत नाहीत. दुसरं महत्त्वाचं म्हणजे खते वापरताना महाधन, इफको, कोरोमंडल, जय किसान यांसारख्या नामांकित कंपन्यांचीच खते वापरावीत. लोकल कंपन्यांची खते जमिनीत विरघळत नाहीत, ती तशीच जमिनीत पडून राहतात. उदाहरणार्थ पहा, एक पीक घेतल्यानंतरही आम्ही टाकलेलं हे लोकल कंपनीचं खत नांगरणीच्या वेळेस तसंच बाहेर निघत आहे. विद्राव्य खतांमध्ये म्हणजेच एकोणीस एकोणीस एकोणीस, बारा एकसष्ट झिरो, झिरो झिरो पन्नास ही खते महाधन या कंपनीचीच वापरावीत, कारण ती सर्वोत्कृष्ट रिझल्ट देणारी आहेत. मायक्रोन्यूट्रियंट हे बी ए एस एफ कंपनीचंच वापरावं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सोयाबीनवर कोणत्याही टॉनिकचा वापर करू नये. तूप खाऊन कधीही रूप येत नाही हे लक्षात ठेवावं.